नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल आपल्या बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, मनातलं सुख समाधान नाही गेलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. तेवढं जरी तुम्ही केलं तरी माझ्या पुण्यात कुठेतरी चाराने तरी भर पडेल की मी कोणाच्या तरी तोंडावर हसू आणू शकले. चला तर राशी ब्रेसलेट आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत. परत पोटलीसारखं किंमत वाढवली मी की मग म्हणायचं नाही ताई तू का किंमत वाढवली. मी आधीच सांगते, 10 डिसेंबरपर्यंत तुम्हाला याच किमतीमध्ये मिळेल. लवकर बुकिंग करा. मी काल माझं इंजेक्शन होतं हाताचं, त्याच्यामुळं मी काल लाईव्ह ऑनलाईन नव्हते, मी काही बघितलं नाही आहे. मी आज बघते सगळ्यांचं तुमच्या आणि देते तुम्हाला, सांगते सगळ्यांना की काय तुम्ही विचारलं असेल त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देते. आणि नवीन कुणी असेल तर welcome. आणि वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. उत्तर थोडंसं उशिरा मिळेल पण मिळेल नक्की. स्टेटस बघा, म्हणजे तिथंच तुम्हाला काही गोष्टींच्या किमती वगैरे सुद्धा कळत असतात. तर जरूर या नंबरवरचे स्टेटस बघत जा. चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी गणपती बाप्पाचे गुप्त उपाय. म्हणजे गणपती बाप्पा हे असं दैवत आहे, बुधग्रहाला तर ते आहेच आहे, पण तरीसुद्धा सगळ्या विघ्नहर्ता म्हणतो आपण त्यांना. आणि सगळ्या गोष्टींचं काहीही असो, आपण गणपतीपासून सुरुवात करतो तर आपल्या दुःख हरण्यासाठी सुद्धा गणपती बाप्पा अतिशय महत्त्वाचा आहे. काय उपाय करावा म्हणजे गणपती बाप्पा आपली सगळी दुःख, संकट, दारिद्र्य नष्ट करेल, मुलांना बुद्धी देईल, मुलांना हव्या त्या परीक्षांमध्ये त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना मार्क मिळतील, मुलांची बुद्धी आपल्या चांगली राहील, पतीची बुद्धी चांगली राहील, आपली बुद्धी चांगली राहील, मुलं होत नसतील त्यांना मुलं होतील, दुःख, दारिद्र्य, कर्ज या सगळ्या गोष्टीवर गणपती बाप्पाचा हा छोटासा उपाय जरूर करा. सगळं आपल्यापाशी असतं, काही विकत आणायचं नाही आहे, काही मोठ्या रेमेडी करायच्या नाही आहेत, तर छोट्याशा रेमेडीमधनं गणपती बाप्पाला खुश करून घ्यायचं आणि आपली कामं कशी सुरळीत चालू होतात 11 दिवसामध्ये हे बघा. तर बुधवारपासून सुरुवात करा. मुद्दाम लवकर व्हिडिओ घेऊन आले मी, कारण बुधवारी तुम्हाला सुरुवात करता येईल म्हणून. बुधवारपासून सुरुवात करा. दिव्य हा असा उपाय आहे, हा कधीच खाली जाणार नाही हे लक्षात ठेवा. बुधवारपासून सुरुवात करून ओळीनं 11 दिवस करायचे. महिलांना करायचं असेल तर पिरियडमध्ये येणार नाही याची काळजी घेऊनच 11 दिवस करा, नाहीतर पहिले केलेले दिवस सगळे तुमचे गेले आणि परत नवीन सुरुवात तुम्हाला करावी लागेल. जेंट्स मुलं असतील तर 11 दिवस ओळीनं करा. बुधवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर शक्यतो चहा पाणी न घेता, ज्यांना शक्य असेल न चहा पाणी घेता त्यांनी न चहा पाणी घेता गणपती बाप्पाच्या देवळात जायचे. हे देवळातच जायचं आहे, घरी हा उपाय कुणीही करायचा नाही.
गणपती बाप्पाच्या देवळात जायचं, साधारण 41 पावलं बिनचप्पलची गेली पाहिजेत. तिथं देवापाशी ही काळजी घेतलेलीच असते, आपोआपच आपण तिथनं तेवढं चालत जातो, पण तरीसुद्धा 41 पावलं अनवाणी गणपती बाप्पापाशी गेलं पाहिजे याची काळजी घ्या. त्यानंतर जाताना तिथं 11 दुर्वा, रोज 11, 21 मिळत असले 21, नाही तर 11 हाच इथं या उपायासाठी आकडा आहे. 11 दुर्वा, ज्याला आपण दुर्वाच म्हणतो आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये, 11 दुर्वा ज्या 3 काड्याच्या असतात गणपती बाप्पाला आपण अर्पण करतो, त्या 11 दुर्वा, एक सुपारी, एक लाल जास्वंदीचं किंवा गुलाबाचं फूल, 2 हिरव्या वेलची आणि एक तुपाचा दिवा, एवढी 5 सामुग्री आपल्याला रोजच्या रोज न्यायची आहे. मग तुम्ही 5 तुपाचे दिवे आधीच आणून ठेवा. तुम्ही दुर्वा तर काय रोजच्या रोज घेऊ शकता, सुपारी एक 11 आधीच आणून ठेवा, वेलच्या घरामध्ये आणून ठेवा आणि फुल आणि दुर्वा काय रोजच्या रोज ताज्या आपण घेऊन जाऊ शकतो. एवढंच व्हायचं, जाऊन गणपती बाप्पाला नमस्कार करायचा, त्याला 11 दुर्वा व्हायच्या, लाल फूल व्हायचं, हळदी कुंकू नेणं शक्य असेल तुम्हाला तर ते त्याच्या पायावर लावायचं आणि 2 वेलची त्याच्या समोर ठेवायच्या आणि तुपाचा दिवा लावायचा आणि हात जोडून, हे विघ्नहर्ता, माझ्या या गोष्टीमध्ये या अडचणी येत होत्या, त्यासाठी मी तुझा हा उपाय करत आहे आणि माझी अपेक्षा, माझं विघ्न दूर झालं आहे किंवा अपेक्षा पूर्ण झाली आहे, त्यासाठी thank you. बाप्पाला सुद्धा thank you म्हणा. धन्यवादाची भावना जिथं येते ना तिथं युनिवर्स असू दे, देव असू दे, नाही तर अजून कुणी असू दे, भरभरून देतो. तुम्ही एखाद्या दुकानामध्ये जा आणि तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट दिलं कुणी, जर त्यांना तुम्ही म्हटलात आनंदानं खूप thank you, मला तुम्ही हे गिफ्ट दिलं, तर तो माणूस अजून एक गिफ्ट काढून आपल्याला देतो. हे लक्षात ठेवा. म्हणजे काय आलं इथं भावना. तर त्याचपेक्षा तुम्ही जर एखाद्या दुकानदाराला जाऊन म्हटलात काय हे गिफ्ट दिलंय नुसतं किचन, त्याची इच्छाच होणार नाही तुम्हाला परत द्यायची. पण त्याच किचनला तुम्ही नावाजलं आणि म्हटलात की किती सुंदर किचन आहे, पण माझ्याकडं 2 गाड्या आहेत, मला अजून एक किचन देता, या स्वरामध्ये किती प्रेम असतं. आणि thank you नाही दिलं तरी thank you, दिलं तरी thank you. बघा तो माणूस आपल्याला बरोबर दुसरं किचन, मी हे सगळीकडे करत असते म्हणून <laughs> तुम्हाला सांगते की गोड बोलून माणसाला पण आपल्याला हँडल करता येतं आणि देवाला पण येतं आणि युनिव्हर्सला पण येतं. धन्यवादाची भावना ठेवा. काय मिळतंय ना त्याच्यात आनंदी आणि धन्यवाद ही भावना ठेवली तर सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. हीच भावना, हीच स्माईल, हेच आपल्यामधला आत्मविश्वास गणपती बाप्पावर ठेवा. कोणतंही विघ्न असू दे, तुमचं 11 दिवसात त्याला मार्ग हा मिळणारच.
हे परत 11 दिवस उपाय करा, खाली कमेंटमध्ये सांगायला या, ताई हा खरोखर दिव्य उपाय होता आणि ह्यांना आमची ही कामं मार्गी लागायला सुरुवात झाली म्हणून. जे विघ्नमध्ये येते तो विघ्नहर्ता ते दुःख तुमचं, ते विघ्न तुमचं काढून टाकायला खूप सारी मदत करणार. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण सारिका लाईफस्टाईलला लवकरच येणार आहे लाईव्ह आणि या वेळच्या लाईव्हमध्ये काय असणार आहे स्पेशल तर सांगून ठेवते तुम्हाला. प्रत्येक स्त्रीला आणि किंवा पुरुषाला सुद्धा हवी असते ग्लास स्किन, कोरियन स्किन. जशा कोरियनच्या लेडीज आहेत, जशी त्यांची स्किन आहे, आज 70 वर्षाच्या लेडीजसुद्धा तिथं 30-32 वर्षाच्या लेडीजसारख्याच दिसत असतात. का दिसत असतात, काय वापरतात, आणतीये का ताई कोरियावरनं तुमच्यासाठी सगळं हे बघण्यासाठी यायचं आहे सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह 2 वाजता, ज्या दिवशी चालू करेल त्या दिवशीपासनं. कोरिया असो, जपान असो, अजून कुठेही असो, सगळे बाहेरचे प्रोडक्ट स्वस्त आणि मस्त दरामध्ये घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी खास सारिका लाईफस्टाईलला. तर सारिका लाईफस्टाईल बघायला कुणीही विसरायचं नाही. मी कधीही 8-10 दिवसामध्ये लाईव्ह यायला सुरुवात करेल. तर चला टाटा बाय बाय.